प्री प्लॅन करून त्याच्यामध्ये प्रोग्राम देऊन केलेले आहेत. याच्यामध्ये साधारणतः पंधरा ते पंचवीस टक्के मतं ही त्याच्यामध्ये सेट करण्यात आली होती. इस्रायली इस्रायलची नाही का टेक्नॉलॉजी घेऊन या संदर्भामध्ये पंधरा ते पंचवीस टक्के मतदानामध्ये फेरफार करण्यात आलेला आहे, ते टॅम्परिंग करण्यात आलेलं आहे, ते सेट करण्यात आलेलं आहे. बैठक आयोजित केली होती. ॲडव्होकेट असीमजी सरोदे, त्याचबरोबर आमचे महाविकास आघाडीचे समस्त उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी यांची बैठक संपन्न झाली. याच्यामध्ये मागच्या पंधरा दिवसातला एकूण आमचा निवडणूक विषयक सगळा ना काही एकूण जो काही अनुभव आहे तो त्या ठिकाणी शेअर करण्यात आला. याच्यामध्ये आमचा हा पराभव जो आहे, पराभव झाल्यानंतर जनतेचा कौल स्वीकारण्याची मानसिकता आम्ही सगळ्यांनी मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये राजकीय जीवनामध्ये दाखवलेली आहे. पण दुर्दैवाने यावेळेस जो काही निकाल आहे हा जनतेचा कौल नसून हा समोरच्या महायुतीच्या उमेदवारांसाठी पडद्यामागच्या ज्या काही शक्तींनी जे काही यंत्रणा राबवली, ईव्हीएम मशीनच्या संदर्भातले जे काही बदल घडवले, त्याच्यातून झालेला हा पराभव आहे. त्याच्यामुळे हा पराभव आम्हाला मान्य नाही. आमच्या याच्यामध्ये स्पष्ट मत आहे की ही जी काही मशिनरी आहे ही एकूणच हॅक करून प्रोग्राम देऊन केलेली आहे. या संदर्भामध्ये आज आम्ही सुरुवात करतोय, सातत्याने आम्ही तुमच्या समोर येऊ. याच्यामध्ये आमचं म्हणणं क्लिअर आहे की पुणे शहर असेल, पुणे जिल्हा असेल किंवा राज्यामधल्या ह्या मशीन्स ह्या प्री प्लॅन करून त्याच्यामध्ये प्रोग्राम देऊन केलेल्या आहेत. याच्यामध्ये साधारणतः पंधरा ते पंचवीस टक्के मतं ही त्याच्यामध्ये सेट करण्यात आली होती. ती सेट करण्यामध्ये ज्या दिवशी मी म्हणजे सुरुवातीला मी दाखवू इच्छितो की तुम्हाला नेमके मला काय सांगायचं आणि जी रेकॉर्डिंग माझ्याकडे आलेली पुरंदर विधानसभा मतदारसंघाची, त्याच्यात त्या अनेक रेकॉर्डिंग पहिली पहिली रेकॉर्डिंग मी या ठिकाणी ऐकवणार आहे. ईव्हीएम मशीन म्हणजे तीन मशीनचा एक सेट असतो. कंट्रोल युनिट ज्याच्यावर मत नोंदवलं जातं, बॅलेट युनिट आणि बॅलेट युनिट युनिट अर्थात यावरील बटन आपण मत नोंदवण्यासाठी दाबतो, आणि व्हीव्हीपॅट युनिट म्हणजे आपण दिलेल्या मताची चिठ्ठी या यंत्रातून बाहेर पडते. ईव्हीएम मशीन मतदान केंद्रापर्यंत येईपर्यंत फक्त एकच वेळा इंटरनेटच्या संपर्कात येते. ही वेळ असते निवडणूक चिन्ह लोड करण्याची. यात देखील फक्त व्हीव्हीपॅट हे मशीन इंटरनेटला जोडण्यात येतं आणि निवडणूक आयोगाच्या सर्व्हरवरून संबंधित विधानसभा क्षेत्रात उभा असणाऱ्या उमेदवारांचा डेटा चिन्ह स्वरूपात त्यात लोड करण्यात येतो. ती ही एकच जागा आहे जिथं शंका घेण्यास वाव आहे. ती कशी, तर हे सिम्बॉल लोड करताना कोणता कोड वापरण्यात आला आहे हे उमेदवार म्हणून आम्हाला माहिती नसतं. त्या कोडचा नेमका काय वापर होतो हे हे देखील आम्हाला सांगण्यात येत नाही. असं देखील असू शकतं की तीन मतं विशिष्ट होतील आणि एक चौथं मत म्हणजे प्रत्येक तीन मताच्या नंतरच एक चौथं मत एखाद्या विशिष्ट पक्षालाच मिळेल. शिवाय या कोडला असं एक डिझाईन तयार करता येऊ शकतं की ज्या दिवशी विशिष्ट म्हणजे आमच्याकडं आम्हाला हे लक्षात आलं नाही की आमचं नाही का सिम्बॉल अपलोड करत असताना वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस तारीख का टाकण्यात आलेली, ती मशीन फक्त सिम्बॉलिक का नाही ठेवण्यात आली, तर त्या त्याच्या त्याचा अर्थ क्लिअर होता की एखाद्या विशिष्ट दिवशी म्हणजे मतदानाच्या दिवशी वीस नोव्हेंबर दोन हजार दोन हजार चोवीस या दिवशीच सकाळी नऊ ते चार सकाळी म्हणजे आमचं नाही का या राजकीय जीवनामध्ये जे काय अस्तित्व आहे हे मागच्या म्हणजे माझं जर सत्तावीस वर्ष इथं रमेश दादा असतील किंवा अंकुश अण्णा असेल यांना तर चाळीस चाळीस पंचेचाळीस वर्ष आले. जस्ट पूर्वी आमच्याकडं पेट्या होत्या त्यावेळेस आम्हाला सकाळी सहा वाजता मतदान केंद्रात जाय- अं, म्हणजे जायला लागायचं. ती पेटी उघडून आम्हाला ती उलटी करून दाखवायची की त्या म- पेटीमध्ये काही मतदान टाकलेलं नाहीये आणि मग आमच्यासमोर ती सील करून तिथं अं, सुरू व्हायचं. ती सिस्टीम आजही आहे. मशीन पेटीच्या जागी मशीन आलेली आहे. त्या मशीनमध्ये त्यांनी सुरुवातीला जो मॉकपोल दाखवला जातो ज्याच्यामध्ये झिरो आहे, ती झिरो बरोबर आहे, तो झिरो सकाळी दाखवला जातो. ह्या मशीनला जो प्रोग्राम दिलेला आहे तो वीस अख्ख्या महाराष्ट्रासाठी, माझा हडपसर विधानसभा मतदारसंघ यांचा पुणे कॅन्टोन्मेंट तसा राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाला प्रोग्राम क्लिअर कर दिलाय. ज्या दिवशी त्या त्या मतदान नका म्हणजे त्या मशीनमधलं मतदान होणार आहे त्या दिवशीचा त्याला एकोणीस तारखेचा पण प्रोग्राम दिलेला नाही, वीसचा पण दिलेला नाही किंवा तेवीसचा सुद्धा मतमोजणीचा प्रोग्राम दिलेला नाही. त्यांना फक्त प्रोग्राम चिन्ह अपलोड करताना वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा दिलाय. सकाळी नऊ ते दुपारी चारचा प्रोग्राम सेट केलाय. ज्या नका मतांची फेरफार होणार आहे ती सकाळी नऊच्या अगोदर होणार नाही, ती दुपारी चारच्या नंतर होणार नाही. तर त्याच्यामध्ये विषय विषय क्लिअर आहे की एका विशिष्ट दिवशी म्हणजे मतदानाच्या दिवशी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी नऊ ते दुपारी चार पर्यंत वरील नका नका जे काय नका ते काय यंत्र जे आहे, ती मशीन जे आहे किंवा तो दिलेला प्रोग्राम आहे तो तेवढ्या विशिष्ट वेळेतच काम करेल. इतर दिवशी तो नॉर्मल बिहेव करेल, कारण सकाळी मतदानाला सुरुवात करताना मॉकपोल घेणे बंधनकारक असतं. त्यात ईव्हीएम व्यवस्थित काम कर, करत आहे हे दिसणं ग- गरजेचं आहे. म्हणून ही वेळ नंतर नऊ नंतरची सेट करण्यात येतात आलेली आहे. आणि समजा नंतर विरोधकांनी आक्षेप घेतला तर इतर दिवशी सुद्धा ते नॉर्मल बिहेव करतं आणि त्या तशी करण्याची सूचना, तशी कमांड त्या व्हीव्हीपॅटला देण्यात आलेली आहे. त्यामुळे मतदानाच्या दिवशी झालेला घोळ झालाच नाही हे सिद्ध करायला निवडणूक आयोग मोकळं. अर्थात या सगळ्या परिस्थितीमध्ये बाकीचे जे पुरावे गोळा करायचे आहेत ते माझ्यासहित बाकीची सगळी मंडळी क- गोळा करतात. अगदी मला तुम्हाला उदाहरण द्यायचं जर झालं तर माझ्या एका मतदारसंघातले मी आता उद्या व्हीव्हीपॅट माझ्याकडे पाच टक्केप्रमाणे पाचशे बत्तीस पैकी सत्तावीस व्हीव्हीपॅट मोजण्याकरता उद्या मी पैसे भरतोय निवडणूक आयोगाकडे, त्या सत्तावीस मशीन मोजले जातील. माझी निवडणूक याचिका दाखल होती ज्याच्यामध्ये मी आज जे काही मुद्दे तुमच्यासमोर खुलासा करणार नाही ते सगळे मुद्दे येत आहेत की या संदर्भात म्हणजे टॅम्परिंग कसं झालं, त्याचबरोबर नाही का टेंडर वोट कसं झालं, या सगळ्या गोष्टी येणार आहेत. त्याच्या पलीकडे माझ्याकडे जे काही पुरावे येत आहेत जे फक्त माझ्या मतदारसंघापुरतं मर्यादित नसून इतर सुद्धा ठिकाणी आहेत, त्याच्यामध्ये काही रेकॉर्डिंग माझ्याकडे आलेत की कार्यकर्ता त्या त्या मतदारसंघात तो उमेदवार महायुतीचा निवडून देण्याकरता कशा प्रकारे कार्यकर्त्यांना लावलं जातं. मधल्या अडीच वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी आता पवार साहेबांची ओरिजिनल पार्टी होती त्या पार्टीतले आमदार किंवा त्याच्या अगोदर शिवसेना उद्धव साहेबांचा जो ओरिजिनल पक्ष आहे तो त्या पक्षाच्या धनुष्यबाणाचे त्याचे आमदार फोडण्याकरता या राज्यातल्या भाजपच्या एका वेगळ्या पडद्यामागच्या एका नेत्याला कामकाज दिलं होतं की ज्याच्या नावाने ज्यांनी कोणालाही चॅलेंज द्यायचं त्याच नेत्याकडं या सगळ्या गोष्टीची या इलेक्शनची जबाबदारी दिली होती. इस्रायली इस्रायलची नाही का टेक्नॉलॉजी घेऊन या संदर्भामध्ये पंधरा ते पंचवीस टक्के मतदानामध्ये फेरफार करण्यात आलेला आहे, ते टॅम्परिंग करण्यात आलेलं आहे, ते सेट करण्यात आलेलं आहे. या संदर्भात पुन्हा मी मी तर कॉस्मोपॉलिटन भागातून निवडून होतो कायम, माझ्याकडं त्या संदर्भातले नाही का हितसंबंध नक्की आहेत. मी सुद्धा इस्रायली टेक्नॉलॉजी इस्रायलमध्येच काही जी आमची नाही का संबंधित मंडळी आहेत त्यांच्या माध्यमातून ही हॅकिंग या हे टॅम्परिंग आणि या संदर्भात झालेला सगळा गोष्टी मी मिळवण्याचा प्रयत्न करतो. येणाऱ्या दहा वीस दिवसामध्ये माझ्याकडे ती सुद्धा माहिती येईल. एक रेकॉर्डिंग मध्ये तुम्हाला मी ऐकवतो.
एकशे आठ.
बूथवरती ना तुम्ही सध्या?
नाही का हो?
अं, नाही, मला माणिकजींनी नंबर दिला होता तुमचा.
हा.
अं, ते म्हटले की एकशे अठरा नंबरला अं, मी विचारलं, तिथं काहीतरी ईव्हीएम स्लो चालतंय वाटतं.
हा, एकशे अठरा स्लो आहे. हा, बरोबर आहे. हा.
बरोबर ना? तर ते बूथ आपलं आपलं स्ट्रॉंग बूथ आहे का ते?
हा, मी ते हा.
म्हणजे शिवसेनेला जास्त मतदान होईल का त्या बूथवर?
हो, आहे ना, असं आहे ना.
हा, म्हणजे मग मग आपल्याला फास्ट करता येईल, नाही तर मग स्लो.
नाही नाही, आहे चांगलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हे तुम्हाला मी ग्रुपवर टाकतो. याचा असा आहे की हे पुरंदर विधानसभेचं आहे, एकशे अठरा नंबर बूथ आहे, तिथं ते सांगतायत की मशीन स्लो चालू आहे. ही मशीन, हे केंद्र आपल्या शिवसेनेला अनुकूल आहे का? ते जर अनुकूल असलं तर हे आपण फास्ट करू, नाही तर स्लो ठेवू, ज्याच्यातून नाही का या ठिकाणी मतदान हे तिथं त्या केंद्रावर स्लोच राहील. याचा अर्थ क्लिअर होता की इकडं बाकीचे कार्यकर्ते जे विरोधी पक्षाचे किंवा सत्ताधारी पक्षाचे हे आपापल्या मतदान केंद्रावर मतदार कसे येतील, मतदान कसं होईल हे सगळं पाहत होते आणि त्यांचीच एक वेगळी सिस्टीम पडद्याच्या मागं या सगळ्या मशीन ऑपरेट कशा करता येईल या सगळ्या पाहत होत्या. याच्यावर अर्थ क्लिअर आहे. त्याच्या पलीकडं राज्यातले सगळे पुरावे आता रोहित दादा सुद्धा या ठिकाणी काल पेजवरून प्रसिद्ध करतात, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या ऑफिशियल पेजवरून सुद्धा येत आहेत. या ठिकाणी समजा पाटणला गेला आणि नगर या ठिकाणी कराड उत्तरमध्ये गेला तर तिथला आमचा पडलेल्या उमेदवाराला नऊ नव्वद हजार तीनशे पंच्याऐंशी मतदान, शेजारी नाही का सत पाटणकर जे अपक्ष उमेदवार उभे राहिलेत त्यांना सुद्धा नव्वद हजार तीनशे पंच्याऐंशी मतदान. म्हणजे कुठेतरी प्रोग्राम सेट करताना याच्या पलीकडे जायचं नाही अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आली. ज्या ठिकाणी म्हणजे आमचे रोहितदादा पवार किंवा या ठिकाणी माननीय जयंतरावजी पाटील साहेब जे निवडून आलेत तिथं त्यांना त्यांना पाडायचंच होतं, म्हणजे मशीन नका सेट करून, फक्त त्यांचा अंदाज किती एवढं चालतील अशा प्रकारचा अंदाज न आल्यामुळं त्यांनी मतदान कमी सेट केलं आणि इकडे हे बाराशे मतांनी रोहितदादा निवडून आले, जे मुळात चाळीस ते पन्नास हजार मतांनी निवडून दिलं अशी शंभर टक्के खात्री होती. तसंच माननीय जयंत पाटील साहेब जे कायम सत्तर ऐंशी नव्वद हजार मतांनी निवडून येत आले, तिथं त्यांनी मतं तेवढी सेट केली ज्या एवढ्या मतांनी ते पडतील, पण तिथं सगळे सगळे झंझावती नेता म्हणून त्यांनी एक राज्य पिंजून काढलं होतं, त्याच्यामुळं ते मतदान सेट करताना त्यांचा अंदाज चुकला आणि मतदारांनी जास्त मतदान केल्यामुळे माननीय जयंत पाटील साहेब हे साधारणतः साडे दहा हजार मतांनी निवडून आलेत. हे सांगण्यामागचं तात्पर्य असं आहे की हा रडीचा डाव खेळण्याचं काम हे महायुतीने केलेलं आहे. असे पुरावे रोज आमच्याकडे येतात, आम्ही ते जनतेसमोर घेऊन जाणार आहोत. आमचं न्यायालयाला म्हणणं तेच आहे की जगातली टेक्नॉलॉजी, मान्य न्यायालय सुद्धा, मान्य ते उच्च न्यायालय असेल किंवा मान्य सर्वोच्च न्यायालय असेल, ते सुद्धा जे डेस्क वापरतंय ज्याच्यामधून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून नाही का ते हिअरिंग घेत आहेत, ते सुद्धा इलेक्ट्रॉनिक आहे, ते सुद्धा मॅन्युप्युलेट करता येत आहे. कृपया आमची विनंती आहे, आम्ही असं म्हणणार नाही की आम्हाला कारमध्ये बसून बैलगाडीत बसवा. या ठिकाणी आमचे ईव्हीएमच्या ईव्हीएम अजून कसं चांगलं करता येईल एकदा ते पहा. आणि ते जर जगातल्या सगळ्या अमेरिकेसहित सगळ्या देशांमध्ये क्लिअर कट करतंय की ईव्हीएम हॅकच होतंय, ईव्हीएम मध्ये ईव्हीएम टॅम्परिंगच करता येते, तर मात्र तुम्ही बॅलेट पेपरवर जा. आम्ही पुन्हा एकदा सांगतो, आम्ही एकविसाव्या शतकातले नाही का कार्यकर्ते आहोत. आम्ही बिलकुल असं म्हणणार नाही की ईव्हीएम बंदच करा आणि तुम्ही नका बॅलेट मशीनवर बॅलेट पेपरवर जा. पण जर ईव्हीएम तुमच्याकडून जगातले सगळे जर सांगत असेल की ईव्हीएम टॅम्परिंग होत असेल तर ईव्हीएम बंद करून तुम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांपासून बॅलेट पेपरवर जाण्याचं नाही का तुम्हाला तयारी दाखवावी लागेल. मान्य सर्वोच्च न्यायालयाला, मान्य निवडणूक आयोग नका भारत सरकार यांना याचा निर्णय घ्यावा लागेल. भारतातली दीडशे कोटी लोकसंख्या, ज्याच्याकडे पूर्ण मनुष्यबळ आहे, ज्यांना पाच दिवसाची टेस्ट कसोटी बघायला सुद्धा वेळ मिळतो, ते या ठिकाणी एक संपूर्ण चोवीस तासाची मतमोजणी पाहायला थांबू शकतात. जर बॅलेट नका पेपरवर मतमोजणी घ्यायला वेळ लागत असेल तर तेवढी सहनशक्ती भारतीय जनतेमध्ये, महाराष्ट्रातल्या आणि पुण्यातल्या जनतेमध्ये आहे. कारण आमची तुम या तुमच्या माध्यमातून विनंती आहे की आम्ही या सगळ्या संदर्भात पुरावे रोज तुमच्यासमोर आणणार आहोत. या माध्यमातून महायुतीने रडीचा डाव खेळून ही निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न केला आहे, हा आमचा थेट आरोप आहे.